जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. गेल्या सात आठ महिन्यापूर्वी गडहिंग्लज शहरातले धोकादायक होर्डिंग काढा असं नगरपालिकेला मी निवेदन दिलं होतं. त्या दरम्यान स्टँडवरती काही धोकादायक होर्डिंग होती, ती नगरपालिकेने काढून घेतली. पण बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या आवारामध्ये जी होर्डिंग आहेत ही काही दिवसाची मुदत असलेलं कारण नगरपालिकेने सांगितलं. आता त्याची मुदत संपलेली आहे. बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामध्ये लहान लहान मुलं आहेत, बालवाडीपासून ते सातवीपर्यंतची त्या ठिकाणी शाळा भरते. अशा ठिकाणी जर एखादं होर्डिंग या पावसामध्ये आणि वाऱ्यामध्ये जर पडला आणि धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार कोण असा विषय उभा राहिलेला आहे. गेल्या काही दिवसापूर्वी मुंबई आणि पुण्या ठिकाणी दुर्घटना घडल्या. अशा दुर्घटना ह्या गडहिंग्लजमध्ये घडू नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन केलं होतं. काल परवा मी सन्मान्य मुख्याधिकारी सो यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की या होर्डिंगची मुदत आता संपलेली आहे, त्यांना नोटीस काढून हे होर्डिंग काढून घ्या. त्याच पद्धतीनं सेवनीही संबंधित जे ठेकेदार असतील त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत की ते होर्डिंग तात्काळ काढून घ्या म्हणून, पण अजूनही त्या ठिकाणी दिरंगाई दिसून येते. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इतकंच सांगेन, जर नोटिसा देऊन जर त्या निघत नसतील तर नगरपालिकेने स्वतः ते होर्डिंग काढून घ्यावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणाऱ्या चार आठ दिवसामध्ये स्वतः जे सी बी लावून ते होर्डिंग पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.